उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोणी भापकर येथे कोपरा सभा पार पाडली. या दरम्यान एका युवकाच्या हातातील फलकाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी या फलकावर बारामतीकर तुतारी वाजून झाली आहे, आता आपल्या घड्याळाची वेळ आहे अशा आशयाचा मजकूर होता. यावेळी मात्र आमच्या जिरायत भागाचा पाण्याचा प्रश्न फक्त अजित पवार सोडू शकतात असा विश्वास देखील या युवकांनी आणि गावकऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी गावकऱ्यांशी बातचीत केली आहे.
गैरसमज निर्माण करण्याचं काम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी पुन्हा सांगतो, तालुक्यातल्या पुढाऱ्यांचं काही चुकलेलं असेल तर त्याचा राग माझ्यावर काढू नका. गावच्या पुढाऱ्यांचं काही चुकत असेल तर त्याचा राग माझ्यावर काढू नका. मी सगळ्यांना अवेलेबल असतो. मी तिथं बसल्यानंतर प्रत्येकाला कागद हातात घेऊन जे काही.
आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये लोणी तेथे कोपरा सभा पार पडली. या दरम्यान इथल्या जे काही युवकांनी या ठिकाणी बारामती तुतारीची वाजवून वेळ झाली, आता घड्याळाची वेळ आली आहे आणि वादा तोच दादाही तोच असं टॅगलाईन त्या ठिकाणी दिलेली आहे. या संदर्भात आपण त्या युवकाशी बातचीत करू. आज तुम्ही हा तुम्ही जो बॅनर लावलाय, हा पोस्टर उभा लावलाय, नेमकं काय अर्थ काढायचा?
कसं आहे, जिरायती भागाचा विकास आहे हे दादाच करू शकतात. काल आलेले चार महिन्यापूर्वी युगेंद्र दादांना जिरायतीचा भाग समजून घ्यायला साहेबांना जर चाळीस वर्ष गेली तर युगेंद्र दादा चार महिन्यात कसं काय जिरायतीचा अभ्यास करतील? त्यामुळे हक्काचा माणूस आमचा अजित दादा. आणि तू तरी वाजवून झाले, आता घड्याळाची वेळ आहे आणि दादांना तो शब्द खरण्या करण्यासाठी जिरायतीचं मी बागायती करणारच हा शब्द खरा करण्यासाठी दादांना निवडून देणं गरजेचं आहे. कोणत्याही मलिदा गँगचं नरेटिव्ह बाजूला ठेवून आम्ही सामान्य आहे, आम्ही कोणत्या ह्याचे नाही, आमच्या सामान्य माणसाचं ऐका आणि येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील एक नंबरचं बटन दाबून आदरणीय दादांना विजय करा, एवढीच विनंती.
आता तुमच्या हे अजित दादांना इंग्लिश बोलता येत नाही, विरोध युगेंद्र पवार असं म्हणतात.
इंग्लिश इंग्लिश न बोल दादांना न बोलण्याचा मार्ग, दादा अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, त्यामुळे इंग्लिश आणि मराठीचा ह्यात काय येतच नाही. पण दादाजी ज्या पद्धतीने काम करतात ते अख्खा महाराष्ट्र उभ्या उभ्या महाराष्ट्राने दादांना बघितलंय. पहाटे सहा वाजल्यापासून ते रात्री एक दोन वाजेपर्यंत काम करणं हे कोणाच्या धमक नाही. शेवटी काम करणारा माणूस आमच्या बारामती तालुक्याचा दादाच आहे आणि महाराष्ट्रांना दादाची गरज आहे.
कसं बघताय, पवार विरुद्ध पवार लढत होते, अजित पवारांच्या विरोधात त्यांचा मुलगा पुतण्या उभा राहिलाय आणि आता किती लीड असणार आहे साधारण अजित पवारांचा?
पवार विरुद्ध पवार विरुद्ध आज माहिती करता सांगायचं म्हणजे की दादांच्या समोर जो उमेदवार आहे त्यांची तुलना दादांच्या बरोबर करणं तर एक तर मुळात म्हणजे योग्य ठरणार नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे दादांचा कामाचा एवढा मोठा झपाटा आहे की दादा सकाळी उठत ज्या उठायचा टायमिंग आहे त्यावेळेस ते अगदी साखर झोपेत असतील आणि इकडं हा सगळा राज्याचा गाडा चालवत असताना दादांनी आज आमच्या जिरायत पट्ट्यामध्ये जो शब्द दिलाय, आता आमच्या तरुण वर्गाने सर्वांनी सांगितलं की जिरायतचा बागायत शब्द हे फक्त दादाच करू शकतात. आणि हे पाच वर्ष ह्यांना आता उमेदवारी मिळाली, ह्याच्यामध्ये त्यांना पाच वर्षात हे समजण्यात पाच वर्ष निघून जायचे, त्याच्यात आमचा बारा बारामतीचा जिरायत भाग आणि हे पूर्ण बारामती तालुका कंप्लीट दहा वर्ष मागे जाईल. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर दादा नसतील, आणि माझी तर प्रांजळ मत आहे, अजून दादा पंचवीस वर्ष तरी बारामती तालुक्यात चांगल्या पद्धतीचं राजकारण करू शकतात.
किती लीड राहील दादा?
दादांचं कमीत कमी दोन लाखाचं लीड राहील यावेळेस, कारण लोक अगदी मनातून उठलेत. त्याच्यामुळे आज गाव पातळीला प्रत्येक तरुण महिला, कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, प्रत्येकाची एकच भावना आहे की एकमेव म्हणजे अजितदादा, घड्याळाशिवाय पर्यायच नाही. ghadyal जर असेल तर आमच्या आता ज्या पाण्याच्या स्कीमा चालू आहेत, दादा असतील तरच ह्या स्कीमा चालू होणार, नाही तर अन्यथा ह्याला खीळ बसेल. कारण आजपर्यंत पवार साहेबांनी चार वेळा मुख्यमंत्री झाले, चार वेळा त्यांना अजिबात कुठली मलिदा दिसला नाही आणि पाण्याचा भाग बी दिसला नाही, सगळे टँकर चालू होते. पण आज दादा ज्यावेळेस उपमुख्यमंत्री झाले, अर्थ खातं दादांकडे आलं, तेव्हापासून आमच्या जिरायत भागाचं आज पिण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न जवळजवळ नव्याण्णव टक्के मार्गी लागत आलेला आहे. हे फक्त दादाच करू शकतात आणि दादाशिवाय पर्याय नाही. दादा सदैव ज- जनता हे दादांच्याच पाठीशी राहणार, एवढंच बोलतो.
नक्कीच हे होते इथल्या गावातले नागरिक. अजित पवार हे दोन लाखापेक्षा अधिक लीडनं निवडून येतील. अनेक वर्ष पवार साहेब हे मुख्यमंत्री राहिले, मात्र इथल्या पाण्याचा प्रश्न अद्यापही समजू शकले नाहीत. युगेंद्र पवार म्हणतायत की अजित पवारांना इंग्लिश बोलता येत नाही, मात्र जिरायत पाण्याचा जो काही जिरायत जो काही प्रश्न आहे, जो जिरायत भागातल्या ज्या काही पाण्याचा प्रामुख्यानं जो प्रश्न आहे तो सोडवण्याचं काम केवळ आणि केवळ फक्त अजित पवारांच्या माध्यमातून केलं जाईल असा विश्वास या युवकांनी व्यक्त केला. एकंदरीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे लोणीकर असतील किंवा बारामती तालुक्यातील नागरिक असतील, नेमकं कुणाला पसंती देत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण थांबू. धन्यवाद.